नमस्कार, Deeps kitchen Marathi मध्ये मी दीपाली आपलं मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात.
आज मी तुम्हाला ढाबा स्टाईल Chicken curry कशी करायची ती दाखवणार आहे. ढाबा स्टाईल Chicken curry करण्यासाठी मी इथे 750 ग्रॅम चिकन घेतलेले, चिकन स्वच्छ धुवून घेतलेले, 4 मीडियम साईजचे कांदे मी उभे काप देऊन चिरून घेतलेले, थोडी कोथिंबीर मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली, एक वाटी मी दही घेतलेले, दही जास्त आंबट घ्यायचं नाही आहे आणि दही मी फेटून घेतलेले. इथे मी 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 इंच आलं मी चिरून घेतलेले, आल्याचं सालही काढून घेतले, 2 हिरव्या मिरच्या मी उभे काप देऊन चिरून घेतलेल्या आहेत, ह्या मिरच्या जास्त तिखट नाही आहेत. 2 चमचे धने पावडर घेतलेले, 1 चमचा मी बेडगी मिरची पावडर घेतलेली, 1 चमचा जिरा पावडर घेतलेली, चिकन मसाला पावडर आणि 1 चमचा मी रेग्युलर आपलं लाल तिखट असतं ते घेतलेले, ही जास्त तिखट आहे, आणि अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे, 1 चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ लागणार आहे. आणि खडे मसाल्यामध्ये मी 4 लवंगा घेतल्या आहेत, 4 मिरी घेतलेली, अर्धा स्टारफूल घेतलेले आणि 1 हिरवी विलायची, 1 दालचिनीचा तुकडा आणि 1 तमालपत्र घेतलेले. तर सगळ्यात आधी आपल्याला कांदा तेलामध्ये चांगला तळून घ्यायचा आहे. मी गॅसवर पॅन ठेवला आहे, त्यामध्ये मी तेल घालते. तेल आपल्याला थोडं जास्त घालायचं आहे, साधारण मी 3 मोठे चमचे तेल घेतलेले. आता आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला तेलावर चांगला लाल परतून घ्यायचा आहे आणि हे जे कांदा तळलेलं तेल आहे तेच आपण भाजी करण्यासाठी वापरणार आहे. मी ते हिरवी मिरची आणि लाल तिखट 1 चमचा आणि हिरवी मिरची 2 घेतलेले आहेत. हिरव्या मिरचीचं आणि लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. कांदा पटकन परतला जावा म्हणून मी थोडंसं चिमूटभर मीठ घालते, म्हणजे कांदा एकदम पटकन होतो तळून. कांदा थोडा लाल झालेला आहे, आता आपण त्यामध्येच लसूण आणि आलं घालूया आणि पुन्हा चांगलं परतून घेऊया. कांदा चांगला लाल झालेला आहे, आता आपण काढून घेऊया. मी कांदा एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे आणि कांदा थंड झाला की आपण मिक्सरमधून वाटून घेऊयात. कांदा आलं लसूण थंड झालेले आहे, आता आपण ते मिक्सरमध्ये वाटून घेऊयात.
आपली कांदा आलं लसणाची पेस्ट तयार करून झालेली आहे. मी वाटण वाटून घेताना पाणी बिलकुल वापरलेलं नाही आहे. आता आपण चिकन मॅरिनेट करून घेऊयात. चिकन मॅरिनेट करण्यासाठी आत्ता आपण जे कांदा आलं लसूण वाटून घेतलं होतं ते मी सगळं वाटण चिकनमध्ये घालणार आहे. आणि इथे 1 वाटी दही घेतलेलं आहे मी, ते दहीसुद्धा आपल्याला घालायचं आहे. ते 1 वाटी दही आहे. चमच्याने घ्यायचं झालं तर साधारण 5 ते 6 चमचे दही आहे. 6 चमचे दही आहे. दही जास्त आंबट घ्यायचं नाही आहे. हळद घेते मी, लाल तिखट, हे तिखटवालं लाल तिखट आहे, रेग्युलर आपण वापरतो ते. आणि जिरा पावडर, जिरे भाजून त्याची पावडर तयार केलेली, धने पावडर, बेडगी मिरची पावडर आहे, ही कलरसाठी आहे. याऐवजी तुम्ही कश्मीरी लाल मिरची पावडर पण वापरू शकता. आणि हा चिकन मसाला पावडर, हिरव्या मिरच्या, मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त घेऊ शकता. ह्या मिरच्या जास्त तिखट नाही आहेत, मी 2 वापरल्या आहेत. आणि आपल्याला थोडी कोथिंबीर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचे. आता हे मिश्रण आपण चांगलं मिक्स करून घेऊया. हे सगळे मसाले आपण चिकनला लावून घ्यायचे. आपला मसाला सगळा लावून झालेला आहे चिकनला. आता मी 1 तासासाठी चिकन मॅरिनेट होऊन देणार आहे. तुम्ही 2 ते 3 ताससुद्धा चिकन मॅरिनेट करू शकता किंवा अगदीच वेळ कमी असेल तर अर्धा तास मॅरिनेट केलं तरीही चालतं. तर आता मी 1 तास चिकन मॅरिनेट होऊन देणार आहे. मी गॅसवर भांडं ठेवले. मी आज तुम्हाला Chicken curry वरती पातेल्यामध्ये शिजवून दाखवणार आहे. आणि आपण ज्या तेलामध्ये कांदा परतला होता तेच तेल मी वापरणार आहे. म्हणजे साधारण 3 मोठे चमचे तेल आहे. तेल गरम झालं आहे, त्यामध्ये आपण स्टारफूल, तमालपत्र, हिरवी विलायची, लवंग, मिरी आणि दालचिनी घालूया. आता आपण त्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन घालूया. मी तुम्हाला पातेल्यामध्ये करून दाखवते. तुम्ही हे कुकरमध्ये जरी शिजवून घेतलं चिकन तरी चालेल, पण मी तुम्हाला नेहमी कुकरमध्ये दाखवत असते, तर आज मी तुम्हाला पातेल्यात दाखवते. आता आपण चिकन चांगलं परतून घेऊया.
चिकन आपल्याला साधारण 5 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. मी गॅसची फ्लेम मिडियम ठेवली आणि मिडियम फ्लेमवरती मी चिकन परतून घेते. मी कांदा तळताना त्यात आलं लसूण घातलं होतं आणि त्यानंतर वाटण केलं. तुम्हाला जर आलं लसणाची पेस्ट वापरायची असेल तर तुम्ही पेस्टही वापरू शकता, नुसतं कांद्याची पेस्ट तयार करून घ्यायची. तर आलं लसणाची पेस्ट तुम्ही 1.5 चमचा वापरू शकता. मी साधारण 4 ते 5 मिनटं चिकन चांगलं परतून घेतलेले. आता मी पुन्हा एक 2-3 मिनटं झाकण ठेवून चिकन शिजून देणार आहे आणि त्यानंतर आपण त्यामध्ये गरम पाणी घालायचे. साधारण 3 मिनटं झालेली आहे. आता आपण चिकन चेक करूया. चिकनला छान पाणी सुटले. आपण चिकनमध्ये दही घातलेले त्यामुळे चिकनला पाणी सुटलेले. तुम्ही ह्या टायमिंगला 1 चमचा लिंबाचा रससुद्धा वापरू शकता, मी नाही वापरलेला. तर आता आपण त्यामध्ये पाणी घालूया. मी सुरुवातीला 1.5 ग्लास पाणी घालणार आहे. पाणी मी कोमट करून घेतलेले. आपण चिकन मटन करताना गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, गार पाणी घालायचं नाही आहे. आता मी पुन्हा मिक्स करून घेणार आहे व्यवस्थित. आत्ता मी 1.5 ग्लास पाणी घातलेले, पण आपण अजूनही आपल्या गरजेनुसार पाणी वाढवू शकतो. तर सध्या मी 1.5 ग्लास पाणी घातलेले. चिकन अजून शिजलेलं नाही आहे. 20 मिनटं आता झाकण ठेवून मी चिकन शिजून देणार आहे आणि जर गरज असेल तर त्यानंतर मी त्यामध्ये पाणी वाढवणार आहे. सध्या मी फक्त 1.5 ग्लास पाणी घातलेले आणि आता 20 मिनटासाठी मी चिकन शिजून देणार आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. 20 मिनटं झालेली आहे. आपण चिकन चेक करूया. मी ह्या 20 मिनटामध्ये 2 वेळा मिक्स करून घेतलं होतं. चिकन शिजले का पाहूयात आपण. चिकन थोडं शिजायचं बाकी आहे अजून. अजून एक 2-3 मिनटं मी चिकन होऊन देणार आहे, पण त्याआधी मी थोडंसं पाणी घालणार आहे. आपण आधी 1.5 ग्लास पाणी घातलं होतं, तर आता मी अर्धा ग्लास पाणी अजून घालते. पाणी गरम करून घेतलेले. आता मी पुन्हा झाकण ठेवून साधारण एक 5 मिनटं चिकन चांगलं शिजवून देणार आहे.
5 मिनटं झालेली आहेत. आपण चिकन चेक करूया. साधारण आपल्याला Chicken curry शिजवून घेण्यासाठी, चिकन शिजवून घेण्यासाठी 25 ते 30 मिनटं लागलेले आहेत. चिकन चांगलं शिजलेलं आहे. आता त्यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला घालणार आहे आणि कसुरी मेथी घालायची आपल्याला. कसुरी मेथी घातली आणि थोडी कोथिंबीर घालायची आहे. पुन्हा एकत्र करून घ्यायचे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद करते. Chicken curry काढून घेते मी प्लेटमध्ये. तयार झाली आपली ढाबा स्टाईल Chicken curry. खूप छान लागते, तुम्ही नक्की करून पहा. आपण ही Chicken curry रोटी, पराठा, नान कशाबरोबर पण खाऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या आणि सोप्या रेसिपीबरोबर. धन्यवाद.